नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर गणेश उत्सव कोकणातला पार पडला, पण आमच्या इकडे अजून आहे ना 21 दिवसाचा गणपती बाप्पा असतो. त्याचं गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडवून आणणार आहे आणि कुठे आहे, कोणता आहे गणपती बाप्पा ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच. पण त्या अगोदर बघा, आता आम्ही निघालो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. त्या अगोदर सोनालीची ताई आहे कडवईला, तिथे जायचं आहे. सो आजचा ब्लॉग हा गणपती बाप्पाच्या 21 दिवसाच्या गणपती बाप्पाचा असणार आहे. सोनाली तयार झाली आहे आणि विहा पण तयार झाली आहे. चला निघूया.
उद्या निघाली.
चला चालत जाते विहा. विहा निघाय काय वाव,
बारिश येते बारिश, चल लवकर.
पाऊस येतोय.
हो.
चला काळोख झालाय, बघूया पाऊस येईल काय ग.
ये ये करते.
हा आलो आलो, चल पुढे बाईक घेऊन येतो. विहा बसली ना?
या बसली, थांबा जरा मला पकडू दे मग.
हा पकड पकड, सावकाश बस. पाऊस तसा नाही आहे आज, ढगाळ वातावरण आहे. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, कडवईला पोचलोय. सोनालीचं थोडंसं कडवईला काम आहे, अदरवाईज आपण शॉर्टकट घेऊन गेलो असतो. पहिलं आपण आता कडवईला थोडं थांबणार आहोत. मंडळी आम्ही आहे ना आत्ता येऊन पोचलो आहे कडवई धरणाजवळ. खूप एकदम भारी दृश्य आहे इथे, तुम्हाला दाखवतो. मंडळी हे बघा, हे कडवईचं धरण आहे. वातावरण बघा किती भारी वाटतं इथून. आणि समोरच कडवई गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. बघा, हे इथून झाडामध्ये दिसत नसेल पण हा बघा, आणि मस्त वेगळी एकदम दृश्य आहे. इथून वाट असते उन्हाळ्याची, एवढं पाणी नसतं, पण आता पाऊस आहे ना मुबलक प्रमाणात लागलाय, त्याच्यामुळे धरणाचं पाणी एकदम पुरेपूर भरलं आहे.
हो.
आणि इकडून थोडंसं दरवाजे पण उघडले, तिकडून थोडंसं फ्लो दिसतोय पाण्याचा. मस्त मजा आली. चला, जबरदस्त व्ह्यू, जबरदस्त वातावरण, गावाकडचं हिरवगार वातावरण. चला सोनाली, चला पुढे निघूया.
हो.
सोनालीच्या ताईकडे जाऊया पहिलं आणि नंतर मग गणपती बाप्पाच्या पाया पडायला जाऊया.
चला मंडळी, आपण आता येऊन पोचलोय कडवई ओकटेवाडीमध्ये. चला मंडळी, फायनली आपण ओकटेवाडीमध्ये पोचलोय, कडवई ओकटेवाडीमध्ये. आणि आता आमच्या बाईच्या मावशीकडे जायचंय. विहा झोपायला आली होती पण तिला जबरदस्ती आम्ही घेऊन आलोय. बघा असं शेताच्या बांधावरून जायला ना भारी वाटते. इकडे बघा ओढा आहे पाण्याचा.
पाणी बघितलं की मछली बोलते.
मछली बोलते. विहा चला. सोनाली, मोजून 5-10 मिनिटं थांबलो मावशीकडे, बाईच्या मावशीकडे.
हो होय,
चला.
गेला तसं चला.
होय, वातावरण बघा मस्तपैकी. पावसाची एक सर येऊन गेली आहे, परत पाऊस येण्याच्या अगोदर आपण पाया पडायला जाऊया. हा सोनाली चल चौकाशी.
हो हा चला. हा कोण आलं? कोण आहे पिल्लू?
हे बघा असं दुतर्फा मस्तपैकी शेत आहे.
ह्याच्यामध्ये मासे गावतात काय ग?
किरवे आहेत काय? चांगला आहे ना? आमच्याकडे असं तर आम्ही अडवून पाणी अडवून मस्तपैकी पोहलो असतो.
खाली बघा मासे पण पाण्यामध्ये.
हा वाट घसरली जरा, बांध घसरली.
हे बघा मासे पण.
आहेत मासे. चला विहा
या कुठे जातेस आता?
मावशीला बाय बाय कर, टाटा कर.
बाय बाय. उतर खाली.
चला आता इथपर्यंत आलो आहेत. तर वरून असा रोड जातो पाटलवाडीमध्ये आणि त्या ठिकाणी 21 दिवसाचा गणपती बाप्पा आहे.
बाय बाय बाय. गप गप.
हिला बघा काय खुशी झाली माहित नाही.
हा.
मंडळी, आता आपण येऊन पोहोचलोय कडवई पाटलवाडीमध्ये. पाटीलवाडी किंवा पाटलवाडी म्हणतात. तर इथे आहे 21 दिवसाचा गणपती बाप्पा. जाधव साहेब आहेत, त्यांच्या घरी हा गणपती बाप्पा असतो आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम, त्याचबरोबर मनोरंजनाचे कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतले जातात. चला जाधव साहेबांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
तर मंडळी, आपण आपल्या पंचक्रोशीत कडवई गावामध्ये असणाऱ्या 21 दिवसाच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलो होतो. बरं, आत्ता आपल्यासोबत ज्यांनी हा गणपती बाप्पा 21 दिवसाचा ठेवला आहे त्यांच्या घरी आलो आहोत, जाधव साहेब. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार.
बरं, तुमची ओळख सांगा पहिली.
मी चंद्रकांत यशवंत जाधव, कडवई पाटीलवाडीमध्ये आम्ही राहतो. हां.
बरं, मला एवढं सांगा की 21 दिवसाचा गणपती बाप्पा ठेवण्यामागचा मानस काय होता?
तर ती स्टोरी खूप मोठी आहे, पण माझ्या वडिलांचा एक रिक्षा ॲक्सिडेंट झाला होता.
अच्छा
त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना खूप इंजुरी झाली होती.
अच्छा.
त्याच्यामुळे हॉस्पिटलला घेऊन गेलो. आता हा श्रद्धेचा भाग आहे. डॉक्टरने म्हणाले, वय त्यांचं 75 होती, खूप फ्रॅक्चर होतं, काय याच्यातून हे होतील की नाही माहिती नाही. पण वडिलांना तो गणपती बाप्पाचा साक्षात्कार झाला, ते त्यातून बरे झाले आणि मला म्हणाले की आजपर्यंत अनंत चतुर्थीचा गणपती असतो, आता ह्याच्यापुढे तू 21 दिवसाचा ठेव. आणि तेव्हापासूनची ही प्रथा चालू आहे.
अरे वा. बरं, तुमच्या घरी 21 दिवसाचा गणपती बाप्पा असतोच, काही सामाजिक उपक्रम घेता, त्याचबरोबर काही मनोरंजनाचे कार्यक्रमही घेता. यावर्षीचं काय नियोजन आहे?
आता साहेब, पहिल्या दिवसापासून अगदी भजन, आरत्या, महिलांचे टिपरी किंवा त्यांचे सांघिक असे नृत्य. त्यानंतर शेवटचा दिवस हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, 21वा. त्या दिवशी खूप सारे लोक येतात आणि कार्यक्रम खूप आणि राजकीय नेते वेगवेगळ्या पक्षाचे येऊन जातात, दर्शन घेतात. शेवटच्या दिवशी ह्या कोकणातील एक प्रसिद्ध शक्तितुरा असा एक कार्यक्रम आयोजित करतो आम्ही आणि त्यासाठी ह्या जिल्ह्यातून बऱ्याचशा ठिकाणाहून लोक उत्स्फूर्तपणे येतात, बाप्पाचं दर्शन घेतात आणि त्या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटतात.
बरोबर. खूप सुंदर. तुम्ही 21 दिवस गणपती बाप्पाची, लाडक्या गणपती बाप्पाची सेवा करता. नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभलाय आणि याच्यापुढे देखील त्यांची कृपा तुमच्यावर राहील. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.
चला मंडळी, कडवई पाटीलवाडीतून दर्शन घेऊन घरी आलो आहे. खरं तर आमच्या इकडे ना गावाला आहे ना, गावाकडची माणसं असं पाटीलवाडी थोडं शॉर्टकट मारतात, पाटलवाडी म्हणतात. तर माझ्या पण थोडंसं उच्चारात पाटलवाडी आलं असेल व्हिडिओच्या सुरुवातीला, तर त्याच्यासाठी खरंच थोडी सॉरी म्हणतो, कारण पाटीलवाडी असं नाव आहे. जेव्हा मी त्या तिथे जाऊन वाचलं तर पाटीलवाडी आहे. तर पाटीलवाडीमधल्या, कडवई पाटीलवाडीमधल्या जाधव यांच्या घरी असलेला हा 21 दिवसाचा गणपती बाप्पाचं आपलं फायनली दर्शन झालंय. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाकडचं सुंदर वातावरण, सगळीकडे हिरवाईने नटलेली आहे, सगळे म्हणतात ना आपली गावाकडची ही भूमी किंवा धरती, गावाकडचं एकदम निसर्गरम्य वातावरण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच साध्या सुध्या पण तुमच्या आवडणाऱ्या व्हिडिओमध्ये. चला, येवा कोकण आपलं जसं, काळजी घ्या.